नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण ऐकले की जंगली कुत्र्यांना जंगलातून हिसकावून लावण्यासाठी काने मोगलीला एक सल्ला दिला. आज आपण मोगली काने दिलेल्या युक्तीच्या व स्वतःच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर जंगली कुत्र्यांना कसा हरवतो याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण चार भाग दोन, मोगलीचे बुद्धिचातुर्य व पराक्रम. काने मोगलीला सांगितल्या युक्तीनुसार ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी अकेला, रक्षा, रामा, बलू आणि बघिरा आणि इतर सर्व लांडगे नदीच्या काठापाशी दबा धरून बसले. त्याचवेळी ज्या वाटेतून जंगली कुत्री सिवनीच्या जंगलावर चालून येत होते त्याच वाटेतल्या एका झाडावर बसून मोगली त्यांची वाट पाहू लागला. अचानक मोगलीला मातीचा मेघ दिसला. त्याने दूरवर नीट लक्ष दिले तर त्याला समजले की जंगली कुत्र्यांचा जंगलात आगमन झाले आहे. एका अजस्त्र लोंढ्यासारखे जंगली कुत्रे सिवनीच्या जंगलावरती चाल करून येत होते. जेव्हा जंगली कुत्री जवळ आले तेव्हा झाडावर बसलेल्या मोगली त्यांना हिणवू व चिडवू लागला. त्यामुळे जंगली कुत्री मोगलीवर संतापले व त्याला मारायला ते झाडावर चढण्याचे प्रयत्न करू लागले, परंतु त्यांना ते जमले नाही. मोगली हा सूर्यास्त होईपर्यंत जंगली कुत्र्यांची फजिती करीत होता, कारण मधमाशा या सूर्यास्तानंतर जागे होतात. जसा सूर्यास्त झाला तसा मोगली एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारून पळायला लागला. जंगली कुत्र्यांनी त्याचा पाठलाग केला. नंतर मोगली हा झाडावरून खाली उतरला आणि तो जमिनीवर धावू लागला. जंगली कुत्र्यांचा पाठलाग सुरूच होता. पळता पळता मोगली ज्या खिंडीत मधमाशांचे पोळे होते त्या खिंडीजवळ आला. खिंडीजवळ येताच मोगलीने दोन मोठे खडक नदीत टाकले व त्याने नदीत उडी मारली. ते दोन्ही खडक खिंडीच्या कड्याला आगतिकपणे कोसळले आणि खाली नदीत पडले. खडकांच्या आघातामुळे मधमाशा जागा झाला व ते खवळले. खवळलेले मधमाशा मोगलीवर आक्रमण करण्यास सज्ज झाले, परंतु मोगलीने नदीत उडी मारल्यामुळे तो वाचला. नदीत का हा मोगलीची वाट बघत उभा होता. मोगलीने जशी नदीत उडी मारली तसं काने त्याला आपल्या पाठीवर बसवले आणि त्याला सुरक्षितपणे नदीच्या दुसऱ्या बाजूला तो घेऊन गेला. इथे जंगली कुत्री मोगलीला शोधत त्या खिंडीपाशी आले. ते पोचताच मधमाशांनी त्यांना दंश करून त्यांच्यावरती हल्ला केला. मधमाशांच्या माऱ्यापुढे जंगली कुत्र्यांचे काहीच चालेना. अनेक जंगली कुत्री मृत्युमुखी पडले, तर काहींनी स्वतःचे प्राण वाचावे म्हणून नदीत उडी मारली. नदीत पडलेले जखमी जंगली कुत्री नदीच्या प्रवाहामुळे वाहता वाहता वैनगंगा नदीच्या किनारी पोचले. तिथे अकेला, रक्षा, रामा, बलू, बघिरा आणि इतर लांडगे दबा धरून बसले होते. त्यांना पाहताच त्यांनी जंगली कुत्र्यांवर आक्रमण केले. जंगली कुत्री सुद्धा युद्धास सज्ज झाले, परंतु मधमाशांच्या दंशाने जखमी व अशक्त झालेल्या जंगली कुत्र्यांचा पराक्रम फिके पडू लागला.
लांडग्यांनी पराक्रमाची शर्त केली होती. बलूने झाडांच्या फांद्या मोडून जंगली कुत्र्यांना झोडपून काढले, तर बघिरा आपल्या पंजाच्या फटक्यातून एक एक जंगली कुत्र्यांचा समाचार घेत होता. अनेक जंगली कुत्री मरण पावले व अनेक जंगली कुत्री जंगलातून पळून गेले. तर अशा प्रकारे मोगलीचा युक्तिवाद आणि त्याच्या मित्रांच्या एकजुटीमुळे सिवनीचे जंगल एका मोठ्या संकटातून मुक्त झाले. जंगलातील सर्व पशुपक्षींनी मोगलीचा जय जयकार केला आणि त्याच्या युक्तिवादाची प्रशंसा केली. जंगली कुत्र्यांच्या या प्रसंगाने मोगलीला शिकवले की धैर्य, मैत्री आणि बुद्धिमत्ता यांच्या जोरावर कितीही मोठ्या संकटावर मात करता येते. मोगलीच्या कुशाग्र बुद्धिमत्ता आणि कुशल नेतृत्वामुळे जंगल सुरक्षित राहिले. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण जंगलात दुष्काळ पडल्यामुळे जंगलातील जलसंधीविषयी गोष्टी ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.